नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. संकल्प प्रतिष्ठान व माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस मोठ्या उत्साहात आणि सेलिब्रिटींच्या उपस्थितीत संपन्न झालाय. ठाण्यातील रघुनाथ नगर येथे संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने सर्वात मोठा गरबा भरवला जातो. उत्सवाच्या चौथ्या दिवशी अनेक कलाकारांनी भेट दिली. यावेळी अभिनेत्री जुई भागवत, राजश्री सुंभकर तावडे, दिग्दर्शक अभिषेक मेहरूरकर, अक्षया गुरव, सुरभी भावे तसेच अभिनेता संतोष जुवेकर, तर मुलगी पसंत आहे या मालिकेतील कल्याणी तिभे, संग्राम देवन कदम, जुई, तर नवी जमीन मी या मालिकेतील मंजिरी पवार, शिल्पा ठाकरे, आदिशक्ती या मालिकेतील पल्लवी पाटील, सुयश टिळक, सावी केळकर, पियुष रानडे, प्रणाली धुमाळ, प्रेमाचे रंग यावे या मालिकेतील रोहित शिवालकर, अमृता फाडके तसेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील संचिता चौधरी, अस्मिता देशमुख यांनी भेट दिली आहे. तर दांडिया रसिकांमध्ये सहभागी होत गरब्याचा आनंद लुटलाय. यावेळी मोठ्या संख्येने तरुणाईंनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा सन्मान नवदुर्गेचा, जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. उत्सवाच्या चौथ्या दिवशी प्रिया कड यांचा सन्मान करण्यात आलाय. प्रिया संदेश कड यांनी We Are More Solution Private Limited इसवी सन 2019 मध्ये We Are More सोल्युशनची कल्पना त्यांच्या आणि विकास गोपाल यांच्यासोबत जन्माला आली, ज्यांना मुख्यतः महाराष्ट्राचे पॅडमॅन म्हणून ओळखले जाते. तथापि 2 ते 10 हजारांपेक्षा जास्त स्त्रिया दैनंदिन काम करणाऱ्या या संस्थेत सुसंघटित आहेत. स्त्री ही खऱ्या अर्थानं तिच्या आयुष्यातील लढवय्या म्हणून ओळखली जाते. प्रिया यांनी 2020 मध्ये कर्करोगाच्या सर्वात मोठ्या शत्रूशी लढा दिला. सर्व अडथळे यांना तोंड देऊन त्यांनी साम्राज्य इतकं मजबूत बनवलंय. जरी ती परिस्थिती नसली तरीही तिच्या स्वतःच्या जीवनात स्त्रीला सिद्ध करणं आवश्यक आहे की ती खरोखरच मजबूत आहे. नाव, सामर्थ्य, कीर्ती या गुणांनी आता ती अनेक महिलांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. ती स्वतः जीवनात दुर्गा आहे. अशा नवदुर्गेचा सन्मान संकल्प प्रतिष्ठान व माजी आमदार रवींद्र फाटक, जयश्री फाटक यांच्या वतीनं करण्यात आला आहे. तर best group of the day, best face, best male व फिमेल अशा विविध पारितोषिकांनी विजेत्यांना सन्मानित करून चौथा दिवस आनंदात आणि उत्साहात संपन्न झालाय.
माई माऊलीची माया, अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. तुला आठवतो, मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला. ए आई, तू भासे ठाई ठाई ए आई, तू भासे ठाई ठाई आई.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्याच्या ढोकाळी कोलशेत रोड परिसरातील लोढा अमारा या गृहसंकुलातील अमारा सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाचं आयोजन ठाण्यातील कोळशेत अमारा लोढा येथे करण्यात आलं आहे. यंदा या उत्सवाचं दुसरं वर्ष आहे. अमारा सार्वजनिक उत्सव समितीचे आयोजक भाजपाचे जैन प्रकोष्ठ अध्यक्ष राकेश जैन यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून लोढा अमारा या गृहसंकुलातील मोठ्या संख्येने दांडिया रसिकांनी उपस्थित राहून गरब्याचा आनंद लुटलाय. या उत्सवाच्या चौथ्या दिवशी आमदार संजय केळकर यांनी भेट दिली आहे. तसेच या नवरात्र उत्सवानिमित्त विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. या स्टॉल्सला देखील आमदार संजय केळकर यांनी भेट दिली आहे. तसेच दांडिया रसिकांशी संवाद साधला. यावेळी आयोजक राकेश जैन यांच्या हस्ते आमदार संजय केळकर यांचा सन्मान पार पडलाय. तर आमदार संजय केळकर यांनी जय श्रीराम या गाण्यावर दांडिया रसिकांसमवेत गरब्याचा आनंद लुटलाय. अमारा सार्वजनिक उत्सव समितीचं यंदाचं दुसरं वर्ष असून सामाजिक, सांस्कृतिक तर लहान मुलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात, असे या उत्सव समितीचे आयोजक राकेश जैन यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. यावेळी अमारा सार्वजनिक उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अमारा गृहसंकुलातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आज लोढा अमारामध्ये अतिशय उत्साहामध्ये नवरात्रोत्सव साजरा केला जातो आहे. आमचे राकेश जैन यांनी हे मागच्या वर्षीपासून सुरुवात केलं आणि आमची ही सगळी टीम जी आहे ती याच्या पाठीमागे हा एवढा मोठा परिवार आहे, तर यांना या ठिकाणीच ही सुविधा मिळाली पाहिजे आणि या ठिकाणीच हा आनंद जो आहे तो मोठ्या उत्साहाने या ठिकाणी दांडिया खेळून, गरबा खेळून आपण साजरा केला पाहिजे. आपण बघत असाल की शेकडो परिवार जे आहेत ते या ठिकाणी याचा आनंद लुटत आहेत आणि लोढा अमारा या ठिकाणी एक प्रकारे हे एक महत्त्वाचं असं केंद्र झालेलं आहे की पुढच्या वेळेपासून त्यांना बाहेर न्यायला लागेल, हे केंद्र जे आहे ते मोठ्या मैदानात न्यायला लागेल. निश्चितपणे मी या नवरात्रीच्या सर्व आमच्या लोढा अमारावासियांना खूप शुभेच्छा देतो.
बघा, असं आहे, मी राकेश जैन, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा. आमचा हा दुसरं वर्ष आहे नवरात्री उत्सवाचा लोढा अमारामध्ये आणि गोष्ट राहिली प्रतिसाद, तर ते समोरच दिसणार आहे आता आणि भरपूर काही प्रतिसाद भेटलेला आहे आणि लोढा अमारावासियांनी फुल एन्जॉय केलेला आहे याच्यामध्ये आणि आमदार साहेब केळकर साहेबांच्या मार्गदर्शनाने जे कार्यक्रम चालू आहे, त्यांच्या आशीर्वाद आहे. धन्यवाद. प्रतिसाद भरपूर काही प्रतिसाद आहे, लोकांनी फार इनिशिएटिव्ह दिलेलं आहे.
नवयुग मित्रमंडळातर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नवयुग मित्रमंडळाने 20व्या वर्षात यंदा पदार्पण केलं असून या मंडळाच्या वतीनं उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर असा देखावा साकारण्यात आला आहे. ठाण्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा येथे या नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. देवी मातेचं रूप अतिशय आकर्षक, विलोभनीय असून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत. या नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी कृपाली भजन मंडळाच्या वतीनं भजन पार पडलाय, तर रात्री तेलुगू समाजाचा भातुकम्मा कार्यक्रम पार पडला. फेडरेशन ऑफ तेलुगू समाज असोसिएशन यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने तेलुगू समाज उपस्थित होता. नवयुग मित्रमंडळाचे संस्थापक रमेश आमरे, कार्याध्यक्ष व माजी नगरसेविका स्नेहा आमरे, सरचिटणीस डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली विविध कार्यक्रम तसेच सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सलग 9 दिवस विविध सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती रमेश आमरे यांनी दिली आहे.
नवरात्रोत्सवाचा आज तिसरी माळ होती आणि तिसरी आनंद आणि उत्साह खूप वाढलेला आहे. तिथे विविध समाजाच्या आम्ही रोज कार्यक्रम ठेवतो. पहिल्या दिवशी आमचे अग्रवाल समाज होते, पंजाबी समाज होता. दुसरी आज आपला आपल्या भाषा दर्जा भेटल्यामुळे काल महाराष्ट्र, आपला मराठी कल्चर त्यांचा प्रोग्राम होता. आज आमचे तेलुगू समाजचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षांच्या मार्फत आज तेलुगू समाज पूर्ण ठाण्यातला त्यांची संस्कृती आणि त्यांची पूजा वाटते करतात. त्याच्या आनंदाने आज इथे.
हा खूप आनंद आहे. आमच्या तेलुगू समाज ठाणामधला पूर्ण समाज इकडे आला आहे आणि नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसमध्ये 9 डिफरंट समाज येतात आणि हा तेलुगू समाजाचा कार्यक्रम आहे. बरेच आमचे तेलुगू महिला आल्यात आणि तेलंगणाचा रिच्युअल आहे बतकम्मा. बतकम्मा म्हणजे life, live life, live life you know. आणि केवढे प्रॉब्लेम असेल तर थोडं सॉल्व्ह करायचा असं ते सिग्निफिकन्स आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपला तेलंगणा गव्हर्नमेंट सुद्धा आम्हाला सपोर्ट करत आहे आणि महिला त्यांना आम्ही गिफ्ट वगैरे देणार आहे आणि दरवर्षी आम्ही इकडे करणार आहे आणि पुढच्या वर्षी तर मोठा करणार आहे. या वर्षी तर जरा जागा पडले, पुढच्या वर्षी अजून मोठा करू. आणि सर्वांचा आयोजक आणि रवी कांबळे साहेब, प्रियताई, सर्वांचा, नवीन मित्रमंडळ, सर्वांचा आभार आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. आमचा तेलुगू आई आणि मराठी मावशी आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.